नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेच्या खरड छाटणी संदर्भात दोन ते तीन गोष्टी समजून घेणार आहोत. आणि या दोन ते तीन गोष्टी आपल्याला यासाठी समजून घ्यायचं आहे की त्यांचा डायरेक्ट परिणाम तुमच्या द्राक्ष बागेच्या या खरड छाटणीतील घड निर्मितीवरती होत असतो. शेतकरी बांधवांनो, दरवर्षी आपण खरड छाटणी घेतो आणि खरड छाटणी घेतल्यानंतर खरड छाटणीच्या कामाचा परिणाम आपल्याला फळ छाटणीमध्ये बघायला मिळत असतो. फळ छाटणी मिळणारं वजन असेल, फळ छाटणी मिळणारी साईज असेल किंवा फळ छाटणीमध्ये मिळणारा घडाचा आकार असेल, या सगळ्या गोष्टी खरड छाटणीमध्ये केलेल्या कामांवरती अवलंबून असतात. ही गोष्ट बऱ्याच शेतकऱ्यांना आता माहीत झाली. पण ज्यावेळेस आपण खरड छाटणी घेत असतो, या खरड छाटणीवरती जी काही तुमची द्राक्ष बागेची हार्वेस्टिंगची अवस्था असते किंवा हार्वेस्टिंग नंतर जे काही पुढील विश्रांतीचे काही दिवस असतात किंवा जी बाग ज्यावेळेस बाग उभी असते त्यावरती जर काही द्राक्ष बागेमध्ये केलेले कामं असतील, या कामांचा परिणाम खरड छाटणीच्या फुटीवरती होत असतो. आणि जर आपल्याला खरड छाटणीमध्ये व्यवस्थित एक समान उंचीची, एक समान वाढीची किंवा एक एक समान साईजची जर फुटी मिळाले नाही तर आपल्याला खरड छाटणीमध्ये एकसारखी काडी बनवण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होत असतात. म्हणून खरड छाटणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेची जी काही फूट आहे ही एकसारखी येणं खूप गरजेचं आहे. पण ही एकसारखी फूट येण्यामध्ये बरेच घटक मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम करतात. त्याच परिणाम आपण ते कोणकोणते घटक आहेत आणि त्याचे परिणाम कसे होतात हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे खरड छाटणीमध्ये एक फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून द्राक्ष बागेवरती परिणाम करतोय, ते म्हणजे टेम्परेचर. जर आपण बघितलं की खरड छाटणीचा मार्च असेल, एप्रिल असेल किंवा मे असेल, या तीन महिन्यामध्ये तापमान मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसून येत असतं. जर हे हे तापमान वाढलेलं असताना जर आपण द्राक्ष बागेची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फळ छाटणीमध्ये कमकुवत घड बऱ्यापैकी आपल्याला फळ छाटणीला मिळतात किंवा जे काही घड सशक्त असायला पाहिजे याचा परिणाम आपल्याला खरड छाटणीमध्ये असलेल्या तापमानामुळे बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून जर येत्या हंगामामध्ये किंवा येत्या खरड छाटणीमध्ये तापमान जर जास्त प्रमाणामध्ये राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे प्लॉटमध्ये ड्रीप आहेत या ड्रीपमध्ये पडणारं जे पाणी आहे ते पूर्ण प्लॉटमध्ये एकसारख्या पद्धतीनं पडतंय का नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण जास्त तापमानामध्ये द्राक्षवेलीला पाणी देणार असेल तर हे पाणी ड्रीप मार्फतच आपल्याला आपण द्राक्षवेलीला देणार आहे. पण जर ड्रीपचा आपल्याला डिस्चार्ज जर पूर्ण प्लॉटमध्ये एकसारखा नसेल तर अशा परिस्थितीमध्ये ही जी काही समस्या तयार होते ही सोडवण्यामध्ये आपल्याला अपयश होऊ शकतं. म्हणून शक्यतो ज्यावेळेस तुम्ही खरड छाटणी करत आहात या खरड छाटणीवेळी तुमच्या प्लॉटमधील जे काही ड्रीप आहे ती ड्रीप व्यवस्थित चेक करून घेणं गरजेचं आहे. जर प्लॉटची जमीन जर हलक्या प्रमाणात असेल किंवा मुरमाट असेल किंवा थोडी हलकी जमीन असेल ज्यामध्ये ड्रीपनं पाणी दिल्यानंतर पाणी मोठ्या प्रमाणामध्ये लीच आउट होऊन जातं किंवा त्या पाण्याचा निचरा होतो. ह्या पाण्याचा निचरा थांबवण्यासाठी प्लॉटमध्ये मल्चिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा द्राक्ष बागांमध्ये ऊसाचं बगॅस असेल किंवा चिपट असेल याची मल्चिंग आपण द्राक्ष बागेवरती करत असतो. पण हे मल्चिंग जर जर एकदम हलकी जमीन असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर बागेमध्ये मल्चिंग जर केली तर त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला ह्या खरड छाटणीमध्ये बघायला मिळतो. पण जर तुमची जमीन एकदम काळी असेल, एकदम खोलवर काळी जमीन असेल, अशा परिस्थितीमध्ये मल्चिंग जर तुम्ही करत असाल तर हे मल्चिंग खूप दाट न करता थोडंसं पातळ स्वरूपामध्ये किंवा थोडं हलकं मल्चिंग तुम्ही बोधावरती करायला हवं. कारण त्याचा परिणाम असा होतो की जेव्हा हे उन्हाळ्यामध्ये हे मल्चिंग आपल्याला पाणी धरून ठेवतात, पण ज्यावेळेस जून जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस होतो, जर हा पाऊस जर जास्त प्रमाणामध्ये राहिला तर अशा परिस्थितीमध्ये जमीन सुकण्यामध्ये जी काही काळी जमीन आहे ती जमीन सुकण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा निर्माण होतो. म्हणून कोणत्या जमिनीमध्ये तुम्ही मल्चिंग करत आहात त्या मल्चिंगवरती त्या कोणत्या जमिनीमध्ये मल्चिंग करत आहात त्यावरती तुम्ही मल्चिंगचा निर्णय घ्यायला हवा. शेतकरी बांधवांनो, जर येत्या काळामध्ये तापमान जर मोठ्या प्रमाणावरती राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये बागेमध्ये सिलिकॉन असेल किंवा सीवीड असेल या उत्पादनांचा किंवा या सिलिकॉन असलेले प्रॉडक्ट असतील किंवा सिलिक सीवीड असलेले प्रॉडक्ट यांच्या दोन ते तीन फवारण्या तुम्हाला द्राक्ष प्लॉटमध्ये एक्स्ट्रा फवारून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये तापमानाचा खरड छाटण्यावरती परिणाम होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला घड निर्मितीसाठी त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. जर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जमीन खूपच हलकी असेल आणि जर थोडासा कमी पाण्याचा कमी पाण्याची परिस्थिती असेल तर अशा द्राक्ष ज्या काही द्राक्ष बागा आहेत या खरड छाटणी वेळेस तुम्ही फ्लडिंग पाण्याने भरल्या तरी त्याचा चांगल्या पद्धतीची तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये एकसारखे फूट येण्यामध्ये त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेच्या खरड छाटणीवरती तापमानाचा जो काही परिणाम होणार आहे त्यावरती दोन ते तीन गोष्टी समजून घेतल्या. या ठिकाणी मी तुम्हाला शेतीविषयक अशाच प्रकारचे व्हिडिओ देत असतो. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. नमस्कार.